बुलढाणा जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारा एक तेवीस वर्षीय तरुण होता आणि तो तरुण आपलं कामधंदा करून त्या ठिकाणी कॉलेजचं शिक्षणसुद्धा घेत होता. मग कॉलेजचं शिक्षण घेत असताना, येत असताना, जात असताना त्याची ओळख कॉलेजमधल्याच एका तरुणीसोबत झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर हे दोघंजण एकमेकांना भेटू लागले, बोलू लागले, सगळं काही मनमोकळेपणानं करू लागले. सात जियेंगे सात मरेंगे अशा रसमा कसमा प्रेमामध्ये खाऊ लागले आणि सगळ्यांच्या लपून लपून छपून छपून अशा पद्धतीचं कृत्य करू लागले. एक दिवस त्या तरुणानं त्या तरुणीला एका ठिकाणी एका लॉजवर भेटायला बोलवलं. आता तरुणी दिवसभर कॉलेजमध्ये होती, माझं काय आत्ताच येणं होणार नाही, पण मात्र कॉलेज सुटल्यावर तुला भेटायला येईल असं त्या तरुणीने त्या तरुणाला सांगितलं होतं. मग ठीक आहे, काही हरकत नाही म्हणून हा चार वाजेच्या सुमारास त्या लॉजच्या परिसरामध्ये गेला. एक बनावट त्या ठिकाणी आधार कार्ड घेतलं, एका खोट्या पोरीचं बनावट त्यानं आधार कार्ड घेतलं, लॉजमध्ये दिलं, त्याचं आधार कार्ड दिलं आणि त्या ठिकाणी एक रूम घेतली आणि रूममध्ये जाऊन त्या पोरीची वाट पाहू लागला. जसं पाच सहा वाजले, कॉलेज सुटलं, ती पोरगीसुद्धा त्याला भेटायला लॉजवर आली. दोघं जण रूममध्ये गेले, रूमचा दरवाजा लावला आणि सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर इंस्टाग्रामवर तुम्हाला व्हिडिओ फक्त इथपर्यंतच बघायला मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला मिळ बघायला मिळणार आहे. कारण की बरेच जण म्हणतात तुम्ही अर्धवट माहिती सांगता, पूर्ण माहिती सांगतच नाही. पूर्ण माहिती सांगितली इंस्टाग्रामला तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्याच्यामुळे सविस्तर व्हिडिओ यूट्यूबला आहे. ज्यांना पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला या आणि सविस्तर माहिती घ्या. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा तालुक्यातील सिंदखेडा राजा या ठिकाणी राहणारा एक तेवीस वर्षीय तरुण आहे. त्या तरुणाचं नाव साहिल आहे. तर त्याच परिसरामध्ये, त्याच गावापासून काही अंतरावर शिंदी हे गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारी एक बावीस वर्षीय ऋतुजा नावाची तरुणी आहे. आणि साहिलचं ऋतुजाचं या दोघा जणांचं मागच्या दोन वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. दोघं जण एकमेकांवर प्रेम करायचे, लपून लपून छपून छपून भेटायचे, एकमेकांना फोनवर सुद्धा बोलायचे आणि दोन वर्षापासून या दोघा जणांचं प्रेम प्रकरण असं सुरू झालेलं होतं. आता ह्या दोघा जणांचं प्रेम प्रकरण सुरू झाल्यानंतर तारीख आली बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची.
बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला साहिलनं ऋतुजाला फोन केला आणि खामगाव या ठिकाणी भेटायला बोलवलं. ती म्हणे मला दिवसभर कॉलेज आहे, मी काही येऊ शकत नाही, मी काय करते कॉलेज सुटलं की तुला भेटायला येते. साहिल म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुला जसा वेळ मिळेल तसं भेटायला ये, पण मात्र नक्की भेटायला ये. आता ती हो म्हणली, हा हो म्हणला आणि हा थेट मोटरसायकल घेऊन खामगावला गेला. खामगावला गेल्यानंतर एका हॉटेलमध्ये त्यानं रूम बुक केली. रूम बुक करत असताना एक खोटं बनावट आधार कार्ड त्याने एका पोरीचं बनवलं, स्वतःचंच होतं पण मात्र खोटं आधार कार्ड बनवून त्या ठिकाणी एक रूम बुक केली. त्या रूममध्ये स्वतः जाऊन बसला आणि त्या पोरीला भेटण्यासाठी बोलू लागला. आता पाच साडेपाच वाजले, सहा वाजले, त्या पोरीचं कॉलेज सुटल्यानंतर ती त्याला भेटण्यासाठी लॉजवर गेली. लॉजवर गेल्यानंतर रूमचा दरवाजा लावला, दोघंजणं बेडवर बसले. बेडवर बसल्यानंतर बराच वेळ दोघांमध्ये वादविवाद झाला, काहीतरी कारणावरून भांडणं झाले. जसे सात साडेसातच्या सुमारासचा टाईम झाला आणि तो जो हॉटेलचा मॅनेजर होता, त्या लॉजचा मॅनेजर होता, तो जेव्हा त्या ठिकाणी आला आणि त्यांना रूम नंबर एकशे चारमध्ये जाऊन पाहिलं, तेव्हा रूमच्या बाहेरच तो जो साहिल आहे तो रक्ताच्या थारोळ्यात त्या अवस्थेमध्ये, जखमी अवस्थेमध्ये पडलेला होता. मॅनेजरला काय करावं काय नाही समजत नव्हतं. त्यानं त्या ठिकाणी स्टाफला बोलवलं, घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला आणि आतमध्ये जाऊन पाहिलं तर ती जी ऋतुजा आहे ती सुद्धा जखमी अवस्थेमध्ये बेडच्या खाली पडलेली होती आणि या घटनेमुळं संपूर्ण वातावरणामध्ये तणाव निर्माण झाला होता. तात्काळ त्या लॉज मॅनेजरनं घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला. त्या तरुणाचा, तरुणीचा, दोघा जणांचा मृतदेह ताब्यात घेतला, त्यांच्या परिवाराच्या स्वाधीन केला आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. पण मात्र प्रत्यक्षदर्शी दिसत आहे की त्या रूममध्ये जायला यायला दुसरा तिसरा कोणताही रस्ता नाही. या दोघांमध्ये वादविवाद झाल्यामुळं साहिलनं अगोदर त्या तरुणीची हत्या केली आणि मग स्वतः आत्महत्या केली असं प्रत्यक्षदर्शी दिसत आहे. सध्या तरी एवढीच माहिती मिळत आहे. पण मात्र या दोघांचे वाद नेमका कशामुळे झाला, काय झाला हे आता पोलीस तपासातून समोर येणार आहे आणि या अधिक काही प्रकरण आहे का हे सुद्धा पोलीस तपासत आहेत. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, तरुण काय तरुणी काय यांना कमी वयामध्ये प्रेम होत आहे, आयुष्य कसं जगावं याचं किंमतसुद्धा त्यांना आता राहिलेली नाही. एकमेकांना मारत आहेत, मरत आहेत, आयुष्य किती सुंदर आहे हे त्यांना कळत नाही का? या प्रकरणाला नेमकं काय म्हणावं, या दोघांनी असं का केलं असावं, असे वेगवेगळे प्रश्न बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लोकांना पडलेले आहेत आणि सगळीकडे एकच खबर उडाली आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय, वर्तमानपत्रामध्ये जे छापून येतंय, त्याच आधारे माहिती देण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.